साताऱ्यामध्ये कर्जदाराला जामीन असणाऱ्या इतर लोकांची बँकेची खाती गोठवण्याचा धक्कादायक प्रकार दिसून आला आहे. या संदर्भात राष्ट्रवादी पक्षाचे अजित पवार गटाचे कट्टर समर्थक सचिन मोहिते यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये यासंबंधीची व झालेल्या प्रकाराची सविस्तर माहिती पत्रकारांना दिली. त्यामुळे ती नेमकी कोणती बँक आहे, तसेच त्या बँकेला असे करण्याचा कायदेशीर किंवा नैतिक अधिकार आहे का, असा सवाल सचिन मोहिते यांनी संबंधित बँकेला विचारला आहे. आज त्यांनी या संदर्भात अधिकृत असे निवेदन सहाय्यक निबंधक वर्ग दोन सहकारी संस्था सातारा यांना दिले.
माझं काय मत आहे, तुमच्याकडे एखादा माणूस जेव्हा तक्रार घेऊन येतो तर त्याचं ऐकून घेण्याची मानसिकता ठेवली पाहिजे. तो काय म्हणतोय, तुम्ही मालक नाहीये संस्थेचे, तुम्ही त्या सिस्टममध्ये आहात फक्त.
शेवटी तो तुमचा ठेवीदार असू द्या, कर्जदार आहे, त्याच्या तो काय ना काहीतरी हे अडचण असेल तर बोल बोलणारच आहे ना तो सुद्धा.
हां, जामीनदार असू दे, कुणी असू दे,
त्याची काय चूक?
उलट त्यानं ते कर्जदाराचा घाम काढला. कर्जदाराचं तुझं घेणं देणं, तू त्याला बोलतोयस ठीक आहे, पण त्या जामीनदाराचा काय साहेब दोष? शंभर टक्के खाती गुंतवून टाकले सरकारी कर्मचाऱ्यांची.
नाही, चुकीचं आहे.
नमस्कार, मी सचिन मोहिते. माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार साहेब यांच्या पक्षाचे काही कार्यकर्ते आणि आम्ही लोक आज जिल्हा उपनिबंधक सातारा सहकारी संस्था यांना भेटायसाठी आलो होतो. सद्य परिस्थितीमध्ये आपल्यासमोर मार्च एंड आहे आणि मार्च एंडचं कारण देत अनेक सहकारी संस्था, बँका ह्या विविध प्रकारानं वसुलीच्या मागं लागलेल्या आहेत, कर्ज प्रकरणाच्या वसुलीच्या मागं. बँक आहे, ठेवी घेते, कर्ज देते, त्यामुळे वसुली अत्यंत आवश्यक आहे. या बाबतीत कोणाचंही दुमत नाही, कोणाचंही दुमत नाही आहे, शंभर टक्के अगदी रास्त आहे. परंतु कोणी जरी ह्या महाराष्ट्रात असेल, या देशात असेल, प्रत्येकाला कायदा हा लागू आहे आणि कायदा लागू असताना तुम्ही कायद्याची चौकट ओलांडून बाहेर जाऊन लोकांना त्रास होईल अशा पद्धतीनं तुमची वसुली करू शकत नाही. उदाहरणादाखल एक सहकारी संस्था आपल्या सातारमधली नामांकित सहकारी संस्था आहे, त्याच्या बाबतीचं पत्र आम्ही आत्ता जिल्हा उपनिबंधक साहेबांच्याकडे दिलेलं आहे. गेले कित्येक दिवस ही सामाजिक संस्था, ही सहकारी संस्था ज्या कर्जदारांना कर्ज देते त्यांच्याकडून वसुली राहिली बाजूला, परंतु त्याला जे जामीन झालेले आहेत अशा जामीनदार लोकांची पगाराची खाती शंभर टक्के गोठवत आहेत, शंभर टक्के. हे अधिकार यांना दिले कुणी? कायद्यानं असं शंभर टक्के खातं कोणाचंही पगाराचं गोठवता येत नाही. त्याचं कारण असं आहे की त्या खात्यावरती त्याचे पुढचे सगळे व्यवहार, मासिक सगळे व्यवहार अवलंबून आहेत. त्याचे कर्जाचे इतर हप्ते असतील, त्या व्यक्तीचं शिक्षणाचे, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा विषय असेल, त्या व्यक्तीच्या कुटुंबातील आजारपणाचा काय विषय असेल, त्या व्यक्तीच्या कुटुंबातील उदरनिर्वाहाचा विषय असेल, अशा अनेक दैनंदिन व्यवहार त्याच्या त्या पगार खात्यातून होत असतात. आणि असं खातं शंभर टक्के जर गोठवलं तर त्या कुटुंबावरती, अगदी तुमच्या माहितीसाठी सांगतो, कधी कधी उपासमारीची सुद्धा वेळ येते. आणि असं असताना कायद्याचं उल्लंघन करून अनेक संस्था कर्जदाराला बाजूला सोडून जामीनदारांच्या मागं लागताना दिसत आहेत आणि त्यांची खाती अशा पद्धतीनं गोठवून ठेवतात. हे शंभर टक्के चुकीचं आहे. या बाबतीत आम्ही आमच्या पक्षाचे जे सहकार मंत्री आहेत या सहकार मंत्री महोदयांच्याकडे सुद्धा हे तक्रार अर्ज देणार आहे आणि त्यांच्या कानावर सुद्धा ह्या अशा ज्या संस्था मगरुरीनं वागतायत त्यांच्या विरोधात कारवाईसाठी आम्ही त्यांच्याकडे प्रस्ताव देणार आहे. सध्याला आम्ही जिल्हा उपनिबंधक साहेबांच्या इकडे पत्र दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की हे अत्यंत चुकीचं आहे आणि संबंधित संस्थांना आम्ही लगेच समज देऊ आणि त्यांच्या माध्यमातून समज दिल्यानंतर त्यांच्यावर कारवाई करू आणि संबंधित जेवढे जाम जामीनदार असे आहेत ज्यांची खाती गोठवली आहेत ती लवकरात लवकर फ्री करायला सांगू. नमस्कार.
Thank you.